तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की अश्विन आता प्रियाला भेटण्यासाठी आलेला असतो. तर प्रिया ही अश्विन सोबत बोलता बोलताच आता चक्कर येऊन पडते आणि मित्रांनो, अश्विन लगेचच जे आहे ते जेल ओपन करण्यासाठी सांगतो आणि अश्विन आता प्रियाला उठवण्याचा प्रयत्न देखील करतो, पण ती पूर्णपणे बेहोश झालेली असते. त्यानंतर हॉस्पिटलमधले डॉक्टर तिथे येतात आणि मित्रांनो, त्यानंतर ते डॉक्टर प्रियाची तपासणी करू लागतात आणि त्यांना समजतं की हिचा बीपी खूप लो झाला आहे. खरं तर तसं काही झालेलं नसतं. इकडे आता साक्षी म्हणत असते की मुद्दाम बेशुद्ध पडली ही, हिला चांगलीच ओळखून आहे मी, जेलमधून बाहेर पडण्याचा हिचं नवीन कारण असेल. खरं तर प्रिया बेशुद्ध झालेली नसते, ती फक्त अश्विन समोर नाटकं करत असते. पण मात्र तिच्या प्रिया या नाटकात अश्विन पूर्णपणे घाबरून गेलेला आहे. त्याला असं वाटत आहे की खरंच प्रिया बेशुद्ध झालेली आहे. त्याचमुळे आता अश्विन ठरवतो की आपण मेडिकलचं रिझन देऊन तन्वीला जेलमधून बाहेर काढायचं आणि खरं तर हाच प्रियाचा प्लॅन असतो, तिला जेलमधून बाहेरच यायचं असतं. तर अश्विन आता पूर्णपणे प्रियामध्ये अडकत चाललाय, पण त्याला कधी सत्य समजणार ह्या खोटारड्या प्रियाचं देव जाणे.